MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नमस्कार, मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Liveमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या भागामध्ये शाळेचा जो बाजार चालला आहे की शिक्षणाचा होत आहे बाजार आणि सर्व पालक झालेत बेजार, ह्या भागामध्ये आज आपण जे सामाजिक कार्यकर्ते आहेत नाथाभाऊ पाचरणे, आज आपल्यासमोर आणखीन एका शाळेचं जो काही मनमानी कारभार आहे आणि जे नियमबाह्य ती शाळा चालते त्याबद्दल आपण माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. आज जी आपली शाळा आहे, आज आपण कोणत्या शाळेबद्दल सांगणार आहात?
नमस्कार. आज आपण शिरूर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्याधाम प्राथमिक शाळा या शाळेची जी काही जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी मान्यता रद्द करण्याची जी शिफारस शिक्षण संचालक यांच्याकडे केलेली आहे, या शाळेची मान्यता रद्द करण्याच्या पाठीमागे कोणकोणती कारणं आहेत हे आपण आज सविस्तर पाहूयात. यासाठी जे आहेत माझ्याकडे दोन अहवाल आहेत. माननीय किसन दत्तोबा भुजबळ यांनी दिनांक 24/5/2022ला जो अहवाल सादर केला होता माननीय जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला, त्यामध्ये त्यांनी अनेक गंभीर ज्या नोंदी याच्यामध्ये अहवालामध्ये सादर केलेल्या होत्या त्या मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. विद्याधाम प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथी या शाळेच्या मुख्याध्यापिका यांची 2006-07 पासून जी नियुक्ती केलेली आहे ती शासनाच्या नियमाप्रमाणे केलेली नाही, ती नियुक्ती बेकायदा आहे असं त्यामध्ये गंभीर जे आहे निदर्शन मांडलेलं आहे. त्यानंतर या शाळेतील 12 शिक्षकांना 2014 पासून शासनाचा नियुक्ती आदेश दिलेला नाही, तसेच त्यांना शासन नियमाप्रमाणे पगार दिला जात नाही असंही निरीक्षण या अहवालामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका व संस्था यांनी या शाळेची शाळा समिती नियमानुसार स्थापन केलेली नाही. 2018-19 ते 2020-21 या शैक्षणिक वर्षाचे शाळेचे बजेट तयार केलेले नाही व बजेटला मंजुरी घेतलेली नाही, फी प्रस्तावाला मंजुरी घेतलेली नाही. चुकीच्या शाळा समितीच्या सभा 2018-19 ते 21-22 पर्यंत 23 पर्यंत अशा आहेत. यावरून शाळा समितीचे कामकाज हे शासनाच्या नियमाला धरून केले जात नाही असं स्पष्ट मत माननीय के.डी. भुजबळ यांनी त्यांच्या अहवालामध्ये सादर केलेलं होतं. सन 2018 ते अद्याप फी कायद्यानुसार EPTAची स्थापना ही विहित पद्धतीने केलेली नाही. फीला EPTAची मंजुरी घेतलेली नाही. PTAच्या सभेत संस्था प्रतिनिधीसमोर फीबाबत निर्णय घेतला असे जरी या मुख्याध्यापिकेने सांगितले असले तरी तो निर्णय कायदेशीर ठरत नाही. याचा अर्थ असा आहे, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की फीला EPTAची मंजुरी नव्हती, त्यामुळे जी काही फी आकारणी केलेली होती ती नियमबाह्य पद्धतीने आकारणी केलेली होती, ती बेकायदा ठरत आहे. या शाळेची शाळा व्यवस्थापन समिती करण्यात आलेली नाही. तसेच पालक शिक्षक संघाची 2020-21 पर्यंत कोणतीही सर्वसाधारण सभा घेण्यात आलेली नव्हती. नियमानुसार या शाळेला आर्थिक खर्चास समितीची मान्यता घेण्यात आलेली नाही. ही बाब संस्था अध्यक्ष यांनी मान्य केलेली आहे. तसेच महत्त्वाची गंभीर गोष्ट याच्यामध्ये असं आहे की शाळेचे सन 2018-19 या शैक्षणिक वर्षाचे ऑडिट स्टेटमेंट पाहता शाळा नफेखोरी करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. शाळेच्या शौचालय बांधकामाकरता रक्कम रुपये 11,56,276 आणि इमारत भाडे म्हणून रुपये 6 लाख एवढा निधी संस्थेला शाळेकडून देण्यात आलेला होता. शासकीय सवलतीच्या दराची जमीन असताना आणि लोकवर्गणीतून विद्यार्थी इमारत निधीतून इमारत बांधकाम झाले असल्याने सदर संस्थेने विद्यार्थ्यांकडून भाडे वसूल करण्याचा प्रश्न येत नाही. तरीही संस्था सचिव आणि मुख्याध्यापिका यांनी एकमेकांच्यात भाडे करार करून ही रक्कम गोळा केलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये सरळ सरळ शाळेने नफेखोरी केलेली आहे हे स्पष्ट होत आहे. शाळेची फी व इतर मार्गाने येणारे उत्पन्न हे या अहवालामध्ये सादर केलेले आहे. दुर्दैवाने 12 खच्या अहवालामध्ये शाळेने जे आहे त्यांचे वार्षिक लेखे जे आहे, अभिलेखे हे या समितीला दिले नाहीत, त्यामुळे त्या अहवालामध्ये या गोष्टी दाखवता आल्या नाहीत. परंतु माननीय KD Bhujbal साहेबांच्या अहवालामध्ये या सर्व गोष्टी नमूद केलेल्या होत्या. त्यानुसार शाळेचे फी व इतर मार्गाने उत्पन्न पाहता 2019-20 या वर्षात शाळेने 57,60,451 इतक्या रकमेची FD केलेली होती. या वार्षिक वर्षातील उत्पन्न 94,64,643 असताना खर्च मात्र 14,85,429 एवढा आहे. म्हणजे विचार करा, 94 लाख रुपये पालकांकडून विद्यार्थ्यांकडून गोळा करून शाळेचा प्रत्यक्ष खर्च हा फक्त 14,85,000 होतोय व बँक शिल्लक 2,22,18,763 अशी एकूण रक्कम 72,45,880 आहे. आणि या शाळेकडे 76.55% फीच्या रकमेमधली रक्कम ही शिल्लक आहे असं यावरून दिसते. प्रत्यक्षात शाळांना 15%पेक्षा जास्त सरप्लस रक्कम स्वतःच्या खात्यावरती शिल्लक ठेवता येत नाही. त्यापेक्षा जी जर जास्त रक्कम असेल तर ती विद्यार्थी आणि त्यांच्या भौतिक सुविधांच्यासाठी ती खर्च करणं अपेक्षित आहे. परंतु सदर शाळेने 76.55% अतिरिक्त शिल्लक जमा करून नफेखोरी करत असल्याचं माननीय के.डी. भुजबळ साहेबांनी त्यांच्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. या शाळेने 2019-20 ते 2020-21 या वार्षिक वर्षांचे ऑडिट रिपोर्ट्सच केलेले नाहीत. म्हणजे या काळात जे काही पैसे जमा केलेले आहेत त्याचा हिशोबसुद्धा त्यांनी या अहवालामध्ये दाखवलेला नाही. शिल्लक रक्कम आणि कायम ठेवीसाठी रक्कम उपलब्ध होणे हे नफेखोरीच असल्याचे स्पष्ट आहे असं या अहवालामध्ये स्पष्ट झालेलं आहे. 2019-20 ते 20-21चे कॅशबुक व लेजर शाळेत उपलब्ध झालेले नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण या शाळेत ऑनलाईन पद्धतीने पैसे घेतले जात नाहीत, ते रोख स्वरूपात पैसे घेतले जातात. मग त्यामुळे ते किती पैसे त्याच्यातले हे कॅशबुक आणि लेजरला दाखवले जातात हे फक्त त्या शाळेची मुख्याध्यापिका आणि संस्था सचिव या दोनच व्यक्तींना ते माहिती आहे. म्हणजे जे काही आकडेवारी या अहवालामध्ये प्रसिद्ध झालेली आहे ही अधिकृत वार्षिक अभिलेखेमधून घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त जर काही रोख रक्कम गोळा केलेली असलेल्या रकमेतून बरीचशी रक्कम यामध्ये लपवली असण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. शाळेतील एकाही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं या शाळेने गोपनीय अहवाल तयार केलेले नाहीत. याकडे संस्थेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं निदर्शन याच्यामध्ये नोंदवलेलं आहे. 2004-05 पासून मुख्याध्यापक यांच्यासह एकही कर्मचारी यांचे सेवा पुस्तक शासनाच्या नियमाप्रमाणे तयार करण्यात आलेलं नाही. इवन त्या शाळेने ते सेवा पुस्तकच खरेदी केलेली नव्हती ज्यावेळेस ही चौकशी शाळेमध्ये झाली होती. या शाळेने कोरोना काळात अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं अशा भारतीय बहुजन पालक संघाच्या वतीने आपण तक्रार केलेल्या होत्या. अनेक पालकांच्या तक्रारी होत्या. त्या सर्व तक्रारींची शहानिशा या वेळी के.डी. भुजबळ साहेबांनी केली असता त्याबाबत 21 पालकांच्या तक्रारी होत्या. त्यातील 7 विद्यार्थ्यांना परीक्षेपासून वंचित ठेवल्याचा प्रकार हा उघड झालेला आहे. म्हणजे ही शाळा पैसे न भरल्याच्या कारणास्तव मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवते ही जी तक्रार आहे याच्यामध्ये तथ्य होतं आणि ते या अहवालामध्ये स्पष्टपणे समोर आलेलं आहे.
या शाळेने कोरोनाची स्थिती विचारात घेता शाळेच्या मुख्याध्यापिका व संस्था व पालकांची बाजू ऐकून घेण्यात तसेच उद्बोधन करण्यात व समुपदेशन करण्यात शाळेची मुख्याध्यापिका ह्या अपयशी ठरल्याचं या चौकशी अहवालामध्ये जे आहे ते निष्पन्न झालेलं होतं. त्यामुळे या शाळेचा अहवालाचा जो काही निष्कर्ष माननीय किसन दत्तोबा भुजबळ जे चौकशी अधिकारी होते त्यांनी त्याचा निष्कर्ष असा काढला होता की वरील सर्व बाबी पाहता संस्था संचालक मंडळ कायद्याने शाळा चालवण्यास बांधील असताना जाणीवपूर्वक मनमानी कारभार करत आहे. संस्था अनुभवी व जुनी असल्याने कायद्याचे ज्ञान नाही किंवा माहिती नसल्याने राहून गेले ही सबब मान्य करण्याजोगे नाही. शाळा समिती कामकाजाच्या संबंधाने शासनास जबाबदार असते. शाळा समितीचा गैरकारभार पाहता शाळा ताब्यात घेऊन प्रशासक नियुक्त करणे असे उचित होईल असे स्पष्ट मत माननीय किसन दत्तोबा भुजबळ या चौकशी अधिकाऱ्याने त्यांच्या 12 क च्या अहवालामध्ये हे जिल्हा परिषद पुणे प्राथमिक शिक्षण विभाग यांच्याकडे अहवाल सादर केलेला होता. या सर्व अहवाल सादर केल्यानंतर सदर विद्याधाम प्राथमिक शाळेला जिल्हा परिषद प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सुनावणीसाठी आणि कारणे दाखवा नोटिसा दिल्या. त्यानुसार त्यांच्या सुनावण्याही घेण्यात आल्या, परंतु त्यामध्ये सुद्धा या शाळांना या सर्व गोष्टींच्याबद्दल समाधानकारक खुलासा करता आला नाही, ज्यामुळे पुन्हा एकदा 29/5/2023 रोजी जिल्हा परिषद पुणे प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी 5 सदस्यीय समिती स्थापन केली, ज्यामध्ये अनिल बाबर गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती शिरूर, गोरक्षनाथ हिंगणे विस्तार अधिकारी जिल्हा परिषद पुणे, किसन भैरू खोडदे विस्तार अधिकारी पंचायत समिती शिरूर, अल देशमुख शिक्षण तज्ज्ञ आणि मुस्ताफ अत्तार महाराष्ट्र टाइम्स प्रतिनिधी या 5 सदस्यांची समिती ही बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 व नियम 2011 मधील कलम 12 ख नुसार यांची समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीने सुद्धा या शाळेच्या बाबत पुनश्च एकदा चौकशी करून गंभीर असे ताशेरे हे त्यामध्ये मांडलेले आहेत, ज्या अनुषंगाने जिल्हा परिषद पुणे शिक्षणाधिकारी यांनी पुढील कार्यवाही करण्यासाठी अहवाल संचालकांना सादर केलेले आहेत. त्यामधील काही मुद्दे जे आहेत ते मी आपल्यासमोर मांडत आहे. ते मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. त्यामध्ये शाळेस शासन मान्यता आदेश उपलब्ध नाही, म्हणजे या शाळेला शासनाकडून मान्यता आदेश मिळाला की नाही याबद्दल शंका आहे, कारण या चौकशी अहवालामध्ये शासन मान्यता आदेश हा चौकशी समितीला मिळालेलाच नाही.
या शाळेस माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक पुणे, जिल्हा परिषद पुणे यांनी दुसरीची चौथी तुकडी, तिसरीची चौथी तुकडी व इयत्ता चौथीची चौथी तुकडी कायम विना अनुदानित तत्वावर 2010-11 पासून सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे. दिनांक 20 जुलै 2009 नंतर कायम शब्द वगळण्यात आल्यामुळे सदर तुकडीस दिलेली मान्यता सुद्धा अवैध ठरत आहे. म्हणजे शाळेने मान्यता या तुकड्यांना मिळवल्यानंतर हा कायम विना अनुदानित शब्दापैकी कायम शब्द वगळला, त्यामुळे या तुकडीला मिळालेली मान्यता ही अवैध ठरत आहे असं निष्कर्ष त्याच्यामध्ये सादर केलेला आहे. या 2019 ते 22 या कालावधीसाठी शाळेस स्वमान्यता उपलब्ध नाही. तसेच या शाळेत EPTA व PTA यांचे गठन हे शासकीय नियमाप्रमाणे केले गेलेले नाही. त्यामुळे कार्यकारी समितीकडून मंजूर केलेले ठराव व शैक्षणिक शुल्कास दिलेली मंजुरी ही नियमबाह्य व बेकायदा आहे असे स्पष्ट मत या 12 खच्या अहवालामध्ये समितीने सादर केलेलं आहे. या शाळेकडे संस्था नोंदणी प्रमाणपत्र उपलब्ध झालेलं नाही. तसेच त्यांनी जे काही भाडेकरार संस्थेबरोबर शाळेने केलेले आहेत ते काही तांत्रिक कारणामुळे वैध ठरत नाही. नियमाप्रमाणे या शाळेत शिक्षकांना वेतन दिलं जात नाही. शिक्षकांना संस्थेने नियुक्ती आदेश दिलेले नाहीत. तसेच माननीय शिक्षणाधिकारी यांची शिक्षक पदास वैयक्तिक मान्यता घेण्यात आलेल्या नाहीत. भौतिक सुविधा या शाळेमध्ये अपूर्ण आहेत. शाळेकडे विहित निकषानुसार शौचालय व मुतारी या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध नाहीत. निकषानुसार शाळेमध्ये अनेक भौतिक सुविधांची वानवा आहे. तसेच या शाळेस खेळाचे मैदानसुद्धा उपलब्ध नाही. लेखा परीक्षण अहवाल या शाळेने जाणीवपूर्वक या 12 खच्या अहवालामध्ये समितीला सादर केलेले नाहीत, परंतु 12 कच्या अहवालामध्ये जे लेखापरीक्षण अहवाल सादर केले गेले होते त्यानुसार ही शाळा नफेखोरी करत असल्याचे स्पष्ट मत त्यावेळेस हे KD Bhujbal साहेबांनी दिलेलं होतं. तसेच शाळेच्या दुमजल्यावरील 4 वर्ग खोल्या, शाळेच्या तळमजल्यावरील 4 वर्ग खोल्या मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने धोकादायक आहेत असं स्पष्ट मत या अहवालामध्ये मांडलेलं होतं. या सर्व गोष्टींचा विचार करता माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद पुणे यांनी या शाळेची मान्यता रद्द करण्याची शिफारस माननीय शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे ही सादर केलेली आहे की या शाळेची मान्यता रद्द करण्याची शिफारस ही करण्यात आलेली आहे.
खरंच आपण जे आता माहिती सांगितली ती खूपच गंभीर आहे. ह्याचा अहवाल जर पाहता, जो क आणि ख हा जो अहवाल पाहता तर खूपच गंभीर बाब आहे. तर आता पुढे शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे आता काय निर्णय घेत आहे याकडे सर्व शिरूर तालुक्याचे लक्ष आहे. ज्या शाळेची मान्यता आपोआपच रद्द झालेली आहे व ती शाळा बेकायदा ठरवलेली आहे त्याची शिफारस केली की याची मान्यता रद्द करायची. आता पाहू पुढं काय निर्णय लागतोय. जी रद्द जी झालेली शाळा आहे ती आता सध्यासुद्धा सुरू आहे. आता पाहू की शिक्षण संचालनालय संचालक याच्यावर काय निर्णय घेतात. आपण ही माहिती दिली त्याबद्दल आपले खूप आभार व धन्यवाद.
धन्यवाद.